नमस्कार मी राहुल कुलकर्णी जेफ्री एपस्टिन हे प्रकरण खरोखरच रंजक आहे एलॉन मस्नी जेव्हा डोनाल्ड ट्रम्पबरोबर वाजलं तेव्हा त्याचे ते काही संदर्भ दिले होते त्याचं ते आयलंड आणि त्यानंतर मुलीच्या मदतीनं सगळं अमेरिकेचं राजकारण स्वतःच्या कयात ठेवण्याचा प्रयत्न त्याचा आपल्याशी संबंध काय तर श्री पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतात की एकोणीस डिसेंबरला तुम्हाला ते कळेल एपस्टिनच्या आयलंडपासून सुरुवात करायची का त्या नाही काय झालं एपस्टिनचा इतिहास फार मोठा आहे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून तो सुरू होतो आणि आता सगळं उघडकीस आले त्याचा जो कदाचित खून झाला तिथं म्हणतात की त्याने आत्महत्या केली दोन हजार एकोणीसमध्ये पण बरीचशी ते चर्चा अमेरिकेमध्ये आहे की तो खून केला गेला, गेला। कारण तो आणखी काहीतरी बोलला तर बऱ्याच मोठ्या लोकांची नावं बाहेर येतील म्हणून ती प्रक्रिया चालू आहे पण गेल्या एकोणीस नोव्हेंबरला अमेरिकन संसदेने निर्न, एक निर्णय घेतला की त्यामध्ये शंभर एक अल्पवयीन मुलींचं एक्सप्लॉयटेशन झालं होतं एपस्टेनच्या माध्यमातून आणि ध्येय विक्रीचा त्याचा व्यवस्थितपणे धंदा चालला होता आणि उद्देश फक्त एवढा होता की मोठ्या उद्योगपतींना त्यामध्ये जाळ्यात अडकवायचं हानी ट्रॅपमध्ये आणि त्यांना ब्लॅकमेल करायचं हा त्याचा उद्योग होता हे स्पष्ट झालं त्याची शिक्षा पण त्याला झाली आणि तुरुंगात असताना त्यानं आत्महत्या केली असं सांगितलं गेलं पण लोकांचा तरी विश्वास नाही त्याचा सरकारने खून केला सॉलिटायर असं स्वतंत्र असं चेंबर होतं चेंबर असलं तरी ते देमका त्यावेळेला सी सी टी व्ही बंद पडला वगैरे असं काही झालेलं आहे पण शेवटी प्रश्न असा आहे की गेल्या एकोणीस नोव्हेंबरला अमेरिकन संसदेनं यू एस काँग्रेसने निर्णय घेतला की एफसी संबंधित जेवढे कागद असतील त्याने जे गुप्त कॅमेऱ्याने फोटो काढले होते व्हिडिओ काढले होते ते ईमेल केल्या होत्या कोणाकोणाशी संबंध होत्या त्याची एक क्लायंट लिस्ट आहे का त्याची जी, जी गिरायकं होती ज्यांना तो अडकवायचा तशी यादी आहे का ती यादी प्रकाशित होईल का हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी चर्चेत आहेत बऱ्याच वर्षापासून आणि एकोणीस नोव्हेंबरला अमेरिकन संसदेने निर्णय घेतला एफ स्टी संबंधातले सर्व कागदपत्र ज्याला एफ फाईल्स म्हणतात हे प्रकट महिन्याभराच्या आत केले पाहिजेत हा अमेरिकन संस्थेचा कायदा त्यामुळे ते करावी कारण रिपब्लिकनला पण त्याची गरज वाटली त्यांना गरज वाटली कारण त्यांना निवडून येणार नाही अशी आता भीती निर्माण झालेली आहे कारण अमेरिकेत सगळं काही चालतं खूप लिबरल सोसायटी आहे पण बाल यौन शोषण ते सहन करत नाही आणि त्यामुळे शंभर एक मुलींनी जेव्हा तक्रार केली तेव्हा ते प्रकरण खूप गंभीर झालेलं आहे आणि त्या बाबतीतली माहिती एकोणीस नोव्हेंबरपासून एक महिन्याच्या आत म्हणजे एकोणीस डिसेंबरपर्यंत प्रकट होईल आणि तिथल्या सोशल मीडियावर काही नावं आहेत आपण जी ओघड नावं झाले त्यामध्ये बिल गेट्स आहेत बिल क्लिंटन आहेत स्वतः डोनाल्ड ट्रम्प आहेत अमेरिकेचे राजपुत्र प्रिन्स अँड्रू आहेत त्यांनी जो जवळजवळ कबूलच हो केलेलं आहे की आमच्या चुका झाल्या हे करायला नको होतं आणि आणखी कोण आहे त्यामध्ये तर त्यामध्ये काही नावं जे असतील त्यांना त्याचे परिणाम भोगायला लागतील फायन पण त्याच्यात भारतीय काही नावं आहेत काही नावं आहेत अशी चर्चा अमेरिकेतल्या सोशल मीडियावर चालू आहे Right. नाव पुढे आलेली आहेत त्याच्यात तीन खासदार आजीबाजी आजीबाजी खासदार तीन तर आहेत आणखी किती असेल पण तुमचं सगळ्यात मोठं जे प्रिडिक्शन आहे ते क्रमांक एकचा जो भारतीय नेता आहे त्यांना पदच्युत व्हावं लागेल कदाचित आणि नंतर मग महाराष्ट्रीयन माणसाला संधी मिळू शकते असं ते, ते प्रिडिक्शन असं मी एक बोललो मी हे माझं तर्क आहे की बा तिथे जी चर्चा अमेरिकेमध्ये चाललेली आहे त्याच्या अनुषंगाने कदाचित मोठे बदल भारताच्या राजकारणाचे परिणाम होऊ शकतात ओके आणि झाले तर मग त्यातलं मी एक राजकीय विश्लेषण म्हणून केलं होतं की शेवटी पंतप्रधान पदामध्ये काही बदल झाला तर मग भाजपचाच पंतप्रधान प्रता होईल तो आमचा काही होणार नाही भाजपमध्ये जी नावं डोळ्यासमोर आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत त्यामध्ये मराठी माणसं काही पुढे आहेत पण ही क्रमांक एकच्या नेत्याला मोरल रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी लागेल का एथिकल नाही आता ते नैतिक वागण्यात घसरण एकोणीस तारखेला कळेल काय ते म्हणजे आधी बोलणं काही योग्य होणार नाही त्यामध्ये कायद्यामध्ये असंही लिहिलंय की कि कोण कितीही मोठ्या पदावर जरी असला तर त्याचं नाव तुम्हाला वगळता येणार नाही ना। ना ना। काय जात आहे हे कोणीही गुगल करू शकतं आज जर आपण एपस्टेन फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट लिहिलं आणि गुगल केलं तर सगळी माहिती मिळेल त्यातलं त्याच्या व्यतिरिक्त काही बोलत नाही पब्लिक डोमेनमध्ये आहे अमेरिकेमध्ये तेवढंच माहिती सांगतो पण एक थोडीशी माहिती आपल्याप्रेशन कारण बरेच लोक गुगल करत करतही नाही थांबली अगदी चॅट जीपीटी त्यांच्या मदतीला असून सुद्धा पण जेफ्रीचा जो पूर्व इतिहास आहे तो अगदी इस्रायलशी जोडला गेला तो जोडला गेला आणि ते माहिती अशी आलेली की तो इस्रायलचा एजंट होता आणि इस्रायलने त्यांना खूप पैसे कमवून देण्यात मदत केली आणि त्याने मग ते सगळे नेटवर्क सेटअप केलं पॅरिस मध्ये मोठं त्याचं घर होतं मोठं न्यूयॉर्कमध्ये होतं फ्लॉरिडामध्ये होतं त्याने एक बेट विकत घेतलं होतं त्या बेटावर सगळे धंदे चालत होते जेफ्री आयलंड ते त्याचं आयलंड होत त्यामुळं अमेरिकेत फार त्याचा गदारोळ उठलेला आहे आणि पुढच्या वर्षी अमेरिकेत जे स्थानिक निवडणुका होणार आहेत त्याच्यावर ह्याचा परिणाम होईल हे कागदपत्र खोली केलेले आहेत आणि तिथल्या लोकांची मागणी आहे की ज्या शंभर अल्पवयीन मुलींना त्यांनी एक्सप्लॉइट केलं त्यांनी तक्रारी केल्या आहेत पोलीस स्टेशनला त्यांना न्याय मिळाला पाहिजे पण तो न्याय कधी मिळेल हे मोठ्या लोकांची पर्दाफाश होईल तेव्हा न्याय मिळेल अशी तिथली भूमिका आहे एक्सप्लॉयटेशन म्हणजे आपल्या कुठलाही जाताचा जो काही हेतू असेल त्या कारणासाठी मुलींचा वापर वापर केला गेला लैंगिक आणि त्याच्यानंतर त्या लोकांना ब्लॅकमेल केलं हो त्यामध्ये जर कोणी असतील भारतातले लोक तर त्यांचं ते त्यांना ब्लॅकमेल करण्याकरता त्यात ते त्यांना गुंतवलं गेलं फाईन आणि त्या आयलंडचा तो वापर कसा करायचा जो तुम्ही एंट्र आयलंडचा म्हणजे काय ते तर तो न्यूयॉर्कमध्ये त्याचं खाजगी विमान असतो त्यातून तो मुलं नाही घेऊन जायचा तुम्हाला चांगली नोकरी देतो तुम्हाला हे देतो मग हळूहळू त्यांना मसाज करायला लावायचा आणि त्यातून मग ते हळूहळू गुंतवणूक करायची त्या मुली अडकत जायच्या आणि त्या सामान्य कुटुंबातल्या असल्यामुळं आर्थिक प्रलोभन असलं की त्या अडकत होत्या पण इतकं पुढं जाईल हे प्रकरण त्यांना माहीत नव्हतं त्यामुळं प्रिन्स अँड्रू जो इंग्लंडचे राजपुत्र होते त्यांच्या बाबतीत एका मुलीने अधिकृत तक्रार केली आणि ते केस मिटवण्याकरता प्रिन्स अँड्रूने पंधरा मिलियन डॉलर त्या मुलीला दिले आता काही नसेल तिथं तर मग का पैसे दिले हा प्रश्न निर्माण होतो आणि त्याचे बरेचसे मान मरात काढून सगळे काढून गेले आता किंग चार्ल्सनी आपल्या सख्ख्या भावाचे सगळे आ, शाही पदव्या सगळ्या काढून घेतल्या राईट right. पण ट्रम्प संदर्भात मसने जेव्हा आरोप केले होते तेव्हा हाच संदर्भ होता अगदी त्याच्यावर बराच गदारोळ तर आहेत अनेक फोटो आलेले पण ह्याच्यापेक्षा पार्टीला जाणं हा काही गुन्हा नाही आहे फक्त पार्टीला जाणं त्याच्याशी मैत्री असणं हा विषय आहे का याच्या पुढचा आणखी काही विषय राईट पण अगदी पहिल्या महाविद्यापासून का तुम्ही इतकं आंतरराष्ट्रीय राजकारण पण जो बघितले देशातले राजकारण बघितले पहिल्या महायुद्धापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत अशा पद्धतीनं मुलींचा वापर करून घेणं नाही हा ट्रम्पचा वापर हा एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू झाला राईट कारण तो आता तो आ, मेला त्या ठिकाणी त्याला मारलं का मेला माहिती नाही आत्महत्या केली पण तो एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये त्याचा मृत्यू झाला त्याचे जे इस्टेटचे सगळे कागदपत्र आहेत ते ट्वेंटी जी बी डेटा असं म्हणतात तो सगळा प्रकाशित केला पाहिजे कोणाचे नाव लपवता कामा आहे असा तो कायदा आहे आणि स्पेसिफिकली सांगितलंय की तुम्हाला ते इझिली डाउनलोड करता आला पाहिजे डाउनलोड करता आलं पाहिजे आणि मशीन रिडेबल आहे काही कॅन डाउनलोड कॅन लपवतो आता ते नव्वद हजार था फोटो रिलीज केले ते आपल्याला उपलब्ध आहेत वीस हजार ईमेल केले ते आपल्याला उपलब्ध आहेत त्यामध्ये नावं कोणाचे आहेत आणि कोणाचे नाहीत ते तर शोधायचं चाललेलं आहे पण वीस तारखेला एकोणीस तारखेपर्यंत एकोणीस वीस कारण तिथल्या मग टाइम टेबलप्रमाणे आपले इथं वीस तारीख होईल का एकोणीस होईल बघावं लागेल पण त्या सुमारात पण अमेरिकेतल्या एकोणीस तारखेच्या आज सगळी माहिती पुरावी हो लागेल पण तुम्ही जे भारतीय नाव घेत ती हेअरसे आहेत सोशल मीडिया तिथल्या सोशल मीडियावर चर्चा चालू आहे त्यामुळे अमेरिकेतल्या तुम्हाला असं वाटतं की भारतात आता अमेरिकेतलं सोशल मीडियाच आहे पण त्यामुळे मी म्हणजे नाव कोणाचं घेतलं नाही मी कारण ते शेवटी नाव प्रकट झाल्याशिवाय घेणं उचित नाही आहे पण एवढ की तिथल्या सोशल मीडियावर काही नावच चाललेली ते म्हणजे आजी माझी खासदार आहेत पण तुम्ही जेव्हा पहिल्यांदा हे मला वाटतं कराडमध्ये बोललात त्याच्यानंतर बराच गदा झाला काही प्रमाणामध्ये का ना आंतरराष्ट्रीय पातळीवर काय चालले कोणी पाहत नाही आपल्याला माहिती आहे काय आपल्याला आपण तिथं विधीमंडळाच्या मारामारीच्या पलीकडे काही जास्त बघायचं ते जर वाचलं तर ते सगळं आहे यातलं एकही माहिती मी माझ्या मनाने केलेली नाही जी पब्लिश माहिती आहे तेवढंच सांगितलं पण जो कायदा बनवत जी डिबेट झाली हाऊसमध्ये त्या डिबेटचे काही आहे पण ते एक पता झाला काय तपास सेनेटमध्ये शंभरच्या शंभर लोकांनी बदल केली हे उघड करा म्हणून फारच तीव्र वातावरण आहे की अशा प्रकारे घटना आपल्या देशात घडते आणि ती घडू दिली जाते आणि त्यामध्ये राजकीय आशीर्वाद आहे त्या माणसांना तर ते सगळं खुलं झालं पाहिजे आणि त्या कलमामध्ये लिहिलेलं आहे की सगळे माहिती फक्त त्या अल्पवयीन मुलींची नावं जाहीर नका करू आणि समजा त्याचा कुठं फोटो असेल तर ते तोंड काळं करून ओळखणार नाही असं करा असं त्यात कायद्याबद्दल म्हटलेलं आहे ते फक्त त्या मुलींची प्रायव्हेसी प्रोटेक्ट करण्याकरता पण एकही एक मोठ्या राजकीय मोठा नेता आहे किंवा त्याचं रेप्युटेशन खराब होईल किंवा तो उद्योगपती आहे किंवा तो काही स्पोर्ट्समन आहे किंवा सेलिब्रिटी आहे म्हणून त्याचं नाव लपवा असं बिलकुल चालणार असं कायद्यात लिहिलेलं आहे पण मग अशी एक तुलना झाली तेव्हा तुम्ही असं म्हणाल कदाचित ऑपरेशन सुंदर दरम्यान पहिल्या दिवशी आपला जो दणदनीत पराभव झाला कारण मी ते सगळं ऑपरेशन सिंदूर कव्हर केलं आय वॉज इन द ओपिनियन की आपण बऱ्यापैकी त्या चोवीस मिनिटामध्ये जिंकलो होतो पण तुमचं असं मत नाही ते तसं नाही ते नाही पण ते सात तारखेच्या युद्धामध्ये चीन आणि अमेरिका इतक्या जवळून युद्ध लढेल आपलं इंटेलिजन्स फील्डवर होतं फाईन आणि त्यावेळेला आपण असं ठरवलं की पाकिस्तानचं जे एअर डिफेन्स नेटवर्क आहे त्याला हात लावायचा नाही त्याची कबुली सीडीएस वगैरे केली आमच्या चुका झाल्या म्हणून आणि त्या आम्ही दुरुस्त केल्या आणि दहा तारखेला दुरुस्त करून आपण लढलो एअरफोर्सचा काही रोल नव्हता एअरफोर्स वॉज ग्राउंडेडली एक की विमान उडलं नाही नंतर एवढं मोठं एअरफोर्स आपलं होतं कारण भीती होती की कुठेही विमान ते पाडू शकतील कारण चीनची जी बायडू म्हणून यंत्रणा आहे जी पी एस oh. ती अमेरिकेच्या यंत्रणेपेक्षा फार सुपिरियर आहे त्यामुळे विमान उडल्याच्या एका एक सेकंदाच्या हे विमान उडलंय आणि चालले ते चीनला कळतं त्यांनी पाकिस्तानला कळवलं मी हा मुद्दा सोडत नाही कारण मी ते वन सेवन्टी फोर पेजेसचा जो यू एसचा रिपोर्ट आहे तो वाचला त्याच्यावर बरेचसे व्हिडिओ पण तुम्हाला केले आणि तोच पुन्हा त्याच्याशी येणार आहे मी सो तेव्हा चीन हे एक प्रकारे भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा जो संघर्ष आहे त्याला स्वतःच्या वेपन्सचा टेस्टिंग पॉईंट म्हणून बघत होते टेस्टिंग पण झालं त्याचं त्यांनी मिसाईल चांगल्या वापरल्या ते इतक्या त्याचा पल्ला आहे हे माहीत नव्हतं किंवा जरी आपल्या देशात विमानं उडली तरी ती पाडली गेली आता हे सगळ्यांनी कबूल केले की आमची विमानं पडली म्हणून आणि त्यामध्ये मग ते फक्त राफेल विमानं पडले कोणी घ्यायला तयार नाही दबाव आहे की ते घेतलं तर मग काहीतरी वेगळे परिणाम होतील त्यांचे स्वतः मोदींच्यावरती येईल की तुम्ही चांगली विमानं घेतली पण पडली याचं कारण असं आहे की आपलं इंटेलिजन्स फेल्युअर झालं की चीन आणि पाकिस्तानचे एवढे जवळचे संबंध आहेत आणि चीन त्यांना सर्व माहिती पुरवतं आहे हे कदाचित कळलं नाही किंवा त्यांच्याकडे किती लांब पल्ल्याचे मिसाईल्स आहेत ते कळलं नाही आणि त्यामुळं पहिल्या दिवशी जे विमानं पडली त्यानंतर एकही विमान उडलं नाही आपलं म्हणजे लढाई झाली ती ग्राउंड बेस्ड ती झाली जे ओ। जे ब्रह्मोस वगैरे मिसाईल्स होते इतर मिसाईल होते जमीन मारून मग तिथले हवाई अड्डी नष्ट केले पण तिथं आपण जिंकत होतो तेवढ्यात सीज फायर झाली पण मग त्याच्या संबंध तुम्ही पण नाही मी असं म्हटलं की काहीतरी पंतप्रधानचा दबाव आहे कुणाचा दबाव आहे कशामुळे माहिती नाही त्याचा संबंध आहे रिझन नाही आता ते बोलतात पण दबाव आहे नक्की सीज फायर करायची काही गरज नव्हती पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे मोदी म्हटले होते की आम्ही असा धडा शिकू की त्यांना लक्षात राहील ते काही झालं नाही आणि ट्रम्पने सीज फायर केली हे तर आपल्या सगळ्यांना माहिती काय संबंध का तुम्ही ॲक्सेप्ट केली थँक्यू सर थँक्यू हा अशी तुलना करणं अप्रस्तुत आहे पण पवार कुटुंबात मोठी फूट पडेल हे माझ्याच मुलाखतीमध्ये सर्वात आधी महाराष्ट्राला पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं होतं तेव्हा कितीतरी हाहाकार झाला होता सगळं सत्य तुमच्यासमोर आहे कॅमेरा निकेतन माणे राहुल कुलकर्णी एन टी व्ही मराठी पुणे